किती वर्ष झाले?
तर मित्रांनो, आज आमच्या मम्मीच्या आणि पप्पाच्या लग्नाचा वाढदिवस आहे. मी माझ्या मम्मीच्या पप्पाच्या लग्नात नव्हतो.
धरा मामी घ्या.
लग्नाला लग्नानंतर
ए दे की ओमक्याकडं कापायला.
ए नाही घ्या की त्यांना काय ते
दोन वर्षात मी झालो. तुमचं काय म्हणणं आहे?
ओमक्या काप की.
का पाकी काला झाला लागलाय.
काय नाही. तुझं काय मामा, तुमचं काय म्हणणं आहे का? नाही नाही. तर आज आम्ही इथं बर्थडे लय चांगला मनवलाय.
इकडे इकडे जाऊ इकडे इकडे
तुम्ही काय सांगताय?
नाही आम्ही
इकडे.
हा, हे काय कधीच सांगत नाही.
आम्ही
तर आम्ही बर्थडे चांगला मनवलाय. कोणाला? ओ थांबा, दोन शब्द बोला इकडे इकडे बघा. गबस म्हणते तर त्यांना सांगा गबसायचं नाही. आज आपल्याला आपल्या पप्पा मम्मीचा वाढदिवस आहे.
पाटीलकडे
त्यांना माझा आशीर्वाद शंभर टक्के फुल आहे. मी त्यांना आशीर्वाद दिलाय. आशीर्वाद. तर आज मी आशीर्वाद देऊन पाया पड. माझा भाऊ बघा किती नाही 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 तर पाय पड.
मुलगा लग्नासाठी मुलगी असेल तर
हा भाऊ माझा बघा लय सद्गुणी भाव आहे. आतापर्यंत जेवढं पण भावाने केलं ना त्यात शंभर टक्के माझा सपोर्ट आहे. आतापर्यंत आमचे एवढे झाले पण भावाला कधी आम्ही लांब सोडला नाही. एवढं खरं आहे. खरं आहे का नाही? खरं आहे का नाही सांग. आतापर्यंत एवढी संकट आली, एवढी आम्ही चौघ ना अशी खंबीर आहे ना. वडाचं झाड बघितलंय का तुम्ही? बाया कशा त्या वडाच्या झाडाला काय बांधते रे मामी? दोरं बांधते ना, तसं आम्ही एकमेकाला दोरं बांधू नाही. तुमचं काय म्हणणं आहे?
माझं सपोर्ट आहे का नाही रे बाबा?
शेवट
हा, शेवट ना, पहिल्यापासून माझा सपोर्ट होता.
नवरदेव दाव की मुलगी बघायची,
तर हे आमचे गणेश भाऊ. गणेश भाऊ, तुमची काय इच्छा आहे?
एक चांगली मुलगी मिळावी लग्नाला.
त्यांना आता सध्या मुलगीची गरज नाही.
ओ यांना घ्या, यांना लय हसू येतंय. ओ यांना घ्या.
त्यांना खरी गरज एका प्रियकरीची आहे जी त्यांना साथ देईल. मुलगी नको आहे तुम्हाला, बरोबर?
मग काय पाहिजे?
मैत्रीण हवे.
तुम्हाला पत्नी हवी आहे, पत्नी.
मला दिलेस दोन.
अरे मुलगी नको पत्नी हवी म्हणजे पैशाची इच्छा काय आहे?
तर त्यांना एक बायको हवी आहे. आणि आमच्या सगळ्यात लाडक्या आणि श- हुशार आलेल्या पाहुण्यापैकी दोन पाहुण्या म्हणजे आपल्या अं, आरती मामी. मामी, काय बोलायचंय तुम्हाला सूरज बद्दल?
हे योग्य काय काय
ओ थांबा ना. हो का, हे केक घेऊन पळून चाललेत. ओ या ना. ओ मामी, किरण भाऊला पण केक घेऊन जावा.
अहो किरण भाऊंना घेऊन जावा ना केक.
तर खरं सांगतो, यो व्लॉग किरण पण बघन आणि सूरज पण बघन. ती दोघं आलेले नाही, ते आपल्या डोक्यात आहेत.
सगळ्यांनाच करून असू द्या.
तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
तर ते व्लॉग बघितल्यानंतर त्यांना काय बघा.
बोलव बोलव मुलाला, या म्हणा.
तर आमचा डुग्गू बघा कसा बोलवतोय त्यांना. अरे नको. तर मामाला वगैरे सगळ्यांना केक घेऊन जावा.
ए धरा सगळ्यांना जेवाय
तर आमचा डुडू काय हॅपी बर्थडे टू you करतोय आमचा डुडू.
हॅपी बर्थडे करतोय.
जेवाय धरा गणेश.
तर भावांनो, आजचा बर्थडे इथं सेलिब्रेट झालाय, सेलिब्रेट झालेला आहे.
ए माग एवढं कट कर जरा. खावा की राव, स्वीट खाल्ल्याने आयुष्य वाढतं.
तर
अगं ए पोरी,
ए घे धरा इला बापा.
आजकाल थोडा पैसा कमी आहे, त्यामुळे आम्ही असाच मनवलाय. ज्यावेळी पैसा येईल ना भावा, त्यावेळी रेस्टॉरंट मध्ये मी आई वडिलांना नेऊन ना डायरेक्ट बर्थडे वगैरे मनवणार.
मी मारला आता तुला. बाबा.
मनवणार का नाही सांग रे?
रेस्टॉरंटला नाही, डायरेक्ट दोन बोकड.
डायरेक्ट हॉटेल बुक करून बॉय नाही बघा भावानो, मांसाहार करू नये.
ए केक ए केक केक मध्ये अंडा नाही ना?
मला मूळव्याध आहे म्हणून सांगत नाही, पण करू नये.
तर आपली मला नको केक, केक नको.
नाही. आईस नाही, ते नाही,
काय म्हणली?
अगं ए पोरी,
अंड नाही यार. नाही.
तर गणेश भाऊ, केक कसा लागला?
मला आणि माझ्या नवऱ्याला न्यायला पेपर द्या.
क्वालिटी, क्वांटिटी आणि स्वाद कसा होता सांगा एकदा.
नाही ना.
क्वालिटी कशी होती?
अहो, ज्यात पाव राहतो ना जास्त, त्यात अंडा राहतो.
क्वांटिटी? आज एक कापलाय, उद्या दोन कापणार आहे.
चाललं.
बर, मामाला वगैरे घेऊन जावा आणि सगळ्यांना द्या केक.
आम्हाला द्यायला येईल की
तर आजचा व्लॉग इथं आपण संपूया. असं संपवायचं आहे का? दिदे, काय खायला?
अरे मला न्यायला द्या.
कसा आहे केक? छान आहे.
तुम्हाला नाही
क्वालिटी आणि क्वांटिटी कशी आहे?
ओके ओके क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर आहे.
क्वांटिटी छोटी आहे, क्वालिटी भारी आहे.
सगळेजण सगळेजण केक खायला लागले, चाटून पुसून केक खायला लागले. तर बघू शकताय तुम्ही.
ए स्वाती, तुला घे ना.
माहितीवरच लय जोर केले बाबा.
देते मी धरा मामांना आणि तुम्हाला.
तर भेटूया नंतर पुढच्या व्लॉग मध्ये आपण. तर गणेश भाऊ, कसं वाटलं बर्थडे येऊन सांगा ना.
तुला हो, तुला तुम्हाला चौघांना घ्या झालं.
मंडळ आभार आहे तुमचं.
आभार आहे ना? तर ते आपले आभार आहेत. चालेल, पुढचा व्लॉग आता पुढच्या दिवशी.
आता आम्ही निरोप घेतो.
हो, तुम्हाला चौघांना घ्या.
तर बाय बाय, गुड नाईट.
तुला, सासऱ्याला, सासूला आणि आकाश.
आता मी निरोप घेतो.
नाही, मला मी काय केक खाणार नाही, कारण आपल्याला खरं तर केक आवडतच नाही.
ए लोक्या, शिळा केक आहे.
ए, काय तर बोलू नको, आपली पब्लिक ऐकायला लागले. कसा केकची क्वालिटी कशी वाटली सांग तुला.
क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर.
हा, मग आधी काय म्हणलास? ही म्हणायचं नाही आता, म्हणायचं नाही आता.
नाही नाही
हा,
नाही नाही क्वांटिटी बरोबर नाही, क्वालिटी भारी आहे.
क्वालिटी भारी आहे ना? क्वांटिटी उद्या देऊ, उद्या या. बरोबर का नाही मामा? हा मामा.
हॉटेलला भेट द्यायला लागते. आक्या बोक्या उंदीर चोक्या.
तर भावानो, थोडे पैसे पैशाची कमी होती, त्यामुळे आम्ही साधाच बर्थडे साजरा केलाय.
आकार इकडे.
तर यावेळी समजून घ्या, एक दिवस पैसा आला ना, आपण भाऊ लय चांगला बर्थडे मनवणार आहे, लय भारी बर्थडे मनवणार आहे.
दीदी खाणार का? ते ते प्रभूने केलंय.
तर इकडे कसं वाटलं तुम्हाला?
पप्पाला खाल्ली ना.
आपल्याकडे आता पैसे नाही, त्यामुळं थोडा इकडे बघ, पैसे नाही त्यामुळे आपण थोडं हे केलंय. तर पैसे आल्यावर आपण शंभर टक्के हॉटेलला जाऊन आपण काय करू, केक वगैरे कापू. त्यांना सांग.
हा हा हा.
पण मी आतापर्यंत तुला काय दुःख दिलंय का तुम्हाला दोघाला? खरं सांगा मनापासून.
नाही नाही नाही, हा बसा.
आतापर्यंत बोल ना आधी, तू बोल. आतापर्यंत मी खरं सांगतो, माझ्या आई बापाला थोडं पण दुःख दिलं नाही ना माझ्या भावाने दिले.
इथं भाव.
आम्ही कुणीच दिलं नाही. आम्ही एवढं सुखी परिवार आहे ना, थोडं घर राहायला नसू दे, पैसा नसू दे, पाणी नसू दे, काय मिळत नाही, पण लाख मोलाचा घास संध्याकाळ खाऊन झोपतोय आम्ही. ही खरं आहे, खरं आहे का नाही? आतापर्यंत काय आपल्याला कमी कमी पडतंय, पण आम्ही हाय त्यात ऍडजस्ट करून आम्ही व्यवस्थित राहतोय.
बरोबर.
राहतोय. चलो भेटूया, बाय बाय.
आपण देऊ दाखव की.
तर बाय बाय. तर आपला हा देव आहे कुलस्वामी आहे, हे महालक्ष्मी देवस्थान, यल्लमा आणि आपला खंडोबा आहे.
ये.
तर भावांनो, एवढं बोललोय, लाईक करा, फॉलो करा विसरू नका. तर बाय बाय.
ठीक आहे.